महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री, शिवसेना नेते sanjay shirsat यांचे एक पुत्र आहेत. त्यांचं नाव आहे सिद्धांत sanjay shirsat. आता याच शिरसाटांच्या मुलावर एक गंभीर प्रकरणाअंतर्गत माध्यमांमधून आरोप झाले. सिद्धांतवर एका विवाहित महिलेकडून हे गंभीर आरोप करण्यात आले. या प्रकरणात काय घडलं, नेमकं महिलेची तक्रार काय होती, मात्र अचानक या स्टोरीत असं काय ट्विस्ट आला ज्यामुळे या महिलेने अचानक तिच्या आरोपांवरून यू टर्न घेतलं, हे सगळं जे काही आहे प्रकरण ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे माहितीपूर्ण घडामोडी आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर या प्रकरणाची सुरुवात होते 2018 मध्ये, जेव्हा सिद्धांत शिरसाट आणि एका विवाहित महिलेची ओळख ही सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणजेच फेसबुकवरून होते. या ओळखीचं रूपांतर मैत्रीत होतं आणि चेंबूर येथील एका फ्लॅटवर त्यांच्या भेटीगाठी होऊ लागतात. या भेटीदरम्यान दोघांमध्ये शारीरिक संबंधही प्रस्थापित होतात. सिद्धांतने या महिलेला लग्नासाठी तगादा लावला असतो, तिच्याकडे तगादा लावला असतो, तू माझ्याबरोबर लग्नच कर असं त्याचं म्हणणं असतं, पण ती आधीच विवाहित होती. तरीही सिद्धांतने तिला भावनिक ब्लॅकमेल केलं. त्याने धमक्या दिल्या की माझ्याशी लग्न कर नाहीतर मी गोळी घालून स्वतःची आत्महत्या करून घेईन. त्याने डोक्याला बंदूक लावण्याचे आणि हाताला ब्लेडने कापण्याचे फोटो तिला पाठवले आणि या भावनिक दबावाला बळी पडून ती लग्नाला तयार झाली असा त्या महिलेचा दावा आहे. म्हणजे तिने अगोदर असलेलं लग्न मोडलं, तिचं डिवोर्स घेतलं आणि नंतर सिद्धांत बरोबर लग्न केलं. महिलेने अगोदर जो दावा केला होता त्यानुसार 14 जानेवारी 2022 रोजी सिद्धांत सोबत तिचं बौद्ध पद्धतीने लग्न झालं. या लग्नाचे पुरावे आपल्याकडे असल्याचा तिचा दावा आहे. पण लग्नानंतर सिद्धांतच्या स्वभावात बदल झाला. त्याने तिला चेंबूरच्या फ्लॅटमध्येच राहण्याची जबरदस्ती केली आणि छत्रपती संभाजीनगरला घेऊन जाण्यास नकार दिला आणि तिकडे आली तर तंगडी तोडीन तुझी अशा भाषेमध्ये तिला धमकी देखील दिली. एवढ्यावरच तो थांबला नाही, तर या संबंधातून महिलेला गर्भधारणा ही झाली. मात्र सिद्धांत यांनी जबरदस्तीने गर्भपात करून घेतल्याचा आरोपही या महिलेने नोटीसमध्ये केला होता. या सगळ्यानंतर सिद्धांतचे यापूर्वीचे विवाह संबंध तिच्या समोर आले आणि इतर महिलांसोबतचे संबंध एकंदरीत उघडकीस आले आणि मग त्याने तिलाच, ज्या महिलेशी लग्न केलेलं, तिला धमक्या देण्यास सुरुवात केली. तू पोलिसांकडे गेलीस तर मी तुझं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करेन अशा धमक्या त्याने दिल्या. तसेच मला फोन करू नकोस नाहीतर तुझं कुटुंब गुंडांकडून खतम करेन आणि माझे वडील हे मंत्री होणार आहेत, ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे उजवे हात आहेत, अशा धमक्या त्याने त्यावेळी तिला दिल्या होत्या असं महिलेचं म्हणणं आहे. या सगळ्या प्रकरणानंतर महिलेने डिसेंबर 2024 रोजी जसं तिला वाटलं की हे अतिरेक होतंय, अति होतंय, तसं मुंबईतील शाहूनगर पोलीस स्टेशनमध्ये तिने तक्रार दाखल केली. पण तिचा दावा होता की sanjay shirsat यांनी त्यांचं राजकीय वजन वापरून, म्हणजेच मुलाच्या वडिलांनी राजकीय वजन वापरून, मंत्र्यांनी राजकीय वजन वापरून ही तक्रार दाबण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे पोलिसांनी कोणतीही ठोस कारवाई जी आहे ती केली नाही. दरम्यान महिलेने तिचे वकील ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे यांनी देखील पुढे सिद्धांतला कायदेशीर नोटीस पाठवली आहे असं माध्यमातून सांगितलं. या नोटीसीत महिलेने सिद्धांतवर मानसिक आणि शारीरिक छळ, फसवणूक, धमकी आणि हुंड्यासाठी त्रास देण्याचे अनेक आरोप केले. तसेच सिद्धांतने 7 दिवसात तिला नांदवण्यासाठी घरी घेऊन जावं आणि तिला न्याय द्यावा, नाहीतर महिला अत्याचार प्रतिबंधक कायदा, हुंडा प्रतिबंधक कायदा आणि फसवणुकीच्या कलमांखाली कायदेशीर कारवाई त्याच्यावर केली जाईल असा इशारा जो आहे तो वकिलांमार्फत शिरसाटांच्या मुलाला देण्यात आला. हे प्रकरण जेव्हा बाहेर आलं आणि माध्यमांमध्ये सांगितलं गेलं तेव्हा ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी त्यांची तीव्र प्रतिक्रिया दिली. याबाबत मला डिटेल्स मिळाले तर मी पोलीस स्टेशनला चौकशी करेल असे ते म्हणाले आणि वेळ पडली तर मुख्यमंत्र्यांशी बोलेन. जर मंत्रिपदाचा गैरफायदा घेतला जात असेल तर ही अतिशय गंभीर बाब आहे असे देखील त्यांनी म्हटलं. इम्तियाज जलील यांनीही रुपाली चाकणकर यांना हात जोडून विनंती केली की या प्रकरणाची दखल महिला आयोगाने घेतली पाहिजे. पण हे सगळं जेव्हा घडत होतं, ज्या प्रतिक्रिया येत होता त्यामध्येच एक महत्वाचा ट्विस्ट येणं अजून बाकी होतं. ज्या महिलेने गंभीर आरोप केलेले तीच महिला एबीपी माझावर या संपूर्ण प्रकरणाबद्दल बोलायला समोर आली. तिने इतर माध्यमांना देखील याबाबत एकंदरीत प्रतिक्रिया दिली आणि त्या म्हणाल्या की मी जे काही नोटीस पाठवलेली आहे मला हा विषय इथेच क्लोज करायचा आहे, मला पुढे कोणावर कारवाई करायची नाहीये, हा माझा वैयक्तिक पर्सनल प्रायव्हेट मॅटर आहे. यावर त्यांना पत्रकाराने विचारलं, तुम्ही ज्यांच्यावर आरोप केले ते मंत्री sanjay shirsat स्वतः सत्तेमध्ये आहेत, त्यामुळे कुठेतरी वेगळ्या प्रकरणाचा दबाव आहे का तुमच्यावर? त्यावर महिला म्हणाल्या, नाही नाही, मी हे माझ्या मनाने करते, मी स्वतः करते, माझ्यावर कोणाचा दबाव नाहीये आणि मी sanjay shirsat यांच्या सोबत आहे, मला त्यांनी आजपर्यंत काही परेशान केलेलं नाहीये, मला त्यांच्यापासून दबाव देखील नाहीये. याशिवाय सोशल मीडियावर किंवा माझ्या नावाने कोणीही राजकारण केलं या विषयावर तर मी कायदेशीर कारवाई करणार असा इशारा या महिलेने दिला. संपूर्ण जे काही तिचे आरोप होते त्यावरती त्यांनी एक युटर्न घेतला. महिलेची संपूर्ण प्रतिक्रिया माध्यमांवर आली की त्यांनी युटर्न घेतलाय. तसं ठाकरेंच्या शिवसेनेचे महिला नेते सुषमा अंधारे यांची प्रतिक्रिया आली आहे. त्यांनी म्हटलं की मी आधीच शक्यता वर्तवली होती की त्या महिलेच्या सुरक्षेची काळजी घ्यायला लागेल. महिलेने जरी तिचे आरोप मागे घेतले असले तरी देखील शिरसाट यांनी राजीनामा दिला पाहिजे, कारण शिरसाटांचा डांबरट स्वभाव हा संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. ते काय पद्धतीने वागतात आणि त्यांनी संभाजीनगरमध्ये कशा प्रकारे उच्छाद मांडलाय तेही सर्वांना माहिती आहे. त्या महिलेने आता ती त्यांची सून आहे, तिने सगळे याबाबतीचे डिटेल्स देऊन देखील एका मिनिटात मागे घेता ही नक्कीच संशयास्पद बाब आहे असे अंधारे म्हणाले. या व्यतिरिक्त मुख्यमंत्र्यांनी देखील sanjay shirsat यांचा जसा राजीनामा घेतला होता, माफ करा, संजय राठोड यांचा जसा राजीनामा घेतला होता तशी किमान चौकशीसाठी तरी राजीनामा घेतला पाहिजे शिरसाटांचा, अशी मागणी सुषमा अंधारे यांनी केली. समाजसेविका अंजली दमानिया यांनी देखील पूर्वीच्या नोटिशीचा एक दाखला देत म्हटलंय की त्यामध्ये काय काय म्हटलेलं, काय काय आरोप केलेले आणि आता अचानक त्या 360 अँगलने फिरलेत, त्यांच्यावर नक्कीच दबाव आहे, हेच कारण आहे असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. त्या महिलेला कोणी कोणी फोन केले, कशी कशी धमकी दिली, या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे असं देखील अंजली दमानिया यांनी म्हटलंय. तर ही होती सिद्धांत शिरसाट यांच्यावरील गंभीर आरोपांची जी मालिका होती अगोदरची ती मी तुम्हाला सांगितली, ज्यात अचानक ट्विस्ट आला आणि सगळे आरोप मागे घेणार असल्याचं त्या महिलेने स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि असेच महत्त्वाचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी पाहत राहा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.